संपन्न होत आहे. आजच्या या मेळाव्याला विशेष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय श्री सुनील चंद्रकांत भुसारे साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे सचिव पांडुरंग गांगड साहेब, तसेच निकम साहेब, तसेच जव्हार पंचायत समितीचे सभापती माननीय लहारे मॅडम, मोखाडा पंचायत समितीचे सभापती माननीय, तसेच म ठाकूर समाजाचे सर्वांचे नाव घेणं काही शक्य नाही, उशीर होईल, त्यामुळे म ठाकूर समाजाचे सर्व महाराष्ट्रातून आलेले सर्वच राज्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी व गाव कमिटीचे पदाधिकारी व माझ्या समाज बांधवांनो, आज या ठिकाणी सह्याद्री आदिवासी म ठाकूर समाजाचा मेळावा संपन्न होत आहे. सर्वप्रथम या गोष्टीचा मला खूपच अभिमान आणि आनंद आहे, कारण गेल्या 13 वर्षात मी या मेळाव्याच्या मागणी करत होतो, परंतु 2024 उजाडला आणि तो झाप या ठिकाणी भव्य असा मेळावा आज संपन्न होत आहे. आज या मेळाव्यानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी सर्वप्रथम शब्दसुमनांनी स्वागत करतोय. आजचा हा मेळावा ठेवण्याचं कारण एकच की म ठाकूर समाजाचे जे रीतिरिवाज आहे त्या जतन केल्या पाहिजेत. जन्म, मृत्यू व लग्न या ज्या रीती आहेत त्या रीतीप्रमाणे चालल्या पाहिजेत. आज आपण मेळावा आयोजित करतो प्रत्येक ठिकाणी, परंतु कुठलेही विषय न ठेवता ढोबळपणाने चर्चा करतो. परंतु आपलं जे जन्म आहे, जन्माला आपलं जन्मल्यानंतर पाचवी करतात तर पाचवीच झाली पाहिजे. काही काही ठिकाणी ती बारसा होतोय, तर आपल्या समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे पाचवी आहे तर ती पाचवीच झाली पाहिजे. आपल्या दशक्रिया विधीचा जो कार्यक्रम आहे तो काही ठिकाणी दहावाच केला जातो, पण दहावा करून दहाव्याला फक्त केस काढायचे आणि 13व्याला त्याचा शेवटचा कार्यक्रम करतात. परंतु काही ठिकाणी दुसऱ्या समाजात त्यानंतर आता लग्न सराई चालू झालेली आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की मुलाचे वय 21 वर्ष आणि मुलीचे वय 18 वर्ष झाल्याशिवाय कोणत्याही पालकाने किंवा आपल्या समाज बांधवांनी मुलाचे आणि मुलीचे लग्न करू नये, जेणेकरून बालविवाह होईल आणि त्याचा भविष्यात आपल्याला भविष्यात परिणाम होईल. तिसरा विषय आपण या ठिकाणी घेतलेला आहे, पेसा नोकर भरतीवर चर्चा करणे. या ठिकाणी नुकतीच पालघर जिल्ह्याची तुम्ही बातमी ऐकत असाल, या ठिकाणी जी पेसा भरती आहे ही पेसा भरती कोर्टाच्या